नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. परिसरात एकच खळबळ, गूढ उकलण्याचे पेण पोलिसांसमोर मोठे आव्हान. पेण तालुक्यात पुन्हा एकदा शीना बोरासारखे हत्याकांड. दुरशेत गावाच्या हद्दीत सुटकेसमध्ये सापडला तरुणीचा मृतदेह. पुन्हा एकदा शीना बोरासारखे हत्याकांड झाल्यासारखा गूढ प्रकार पेण तालुक्यातून समोर आला आहे. पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुरशेत गावाच्या हद्दीत एका सुटकेसमध्ये तरुणीचा मृतदेह सापडला आहे. या सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या चुनाभट्टी ब्रिज पासून पुढे थोडा अंतरावर दुरशेत गावाकडे जात असताना कुजल्यासारखा वास येत होता. काही स्थानिक ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून आजूबाजू पाहणी केली. साईडच्या पट्टीला असलेल्या खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेस बॅग आढळली. याच बॅगमधून दुर्गंधीचा वास येत असल्याची खात्री झाल्याने खरोशी गावचे पोलीस पाटील करुणा पाटील यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस हवालदार टेमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत, पोलीस उपनिरीक्षक समद बेग यांनी जागेवर पोहोचून पाहणी केली असता सुटकेस बॅगमध्ये एक अनोळखी तरुणीचा प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचे दिसून आले. या तरुणीचे वय 30 ते 40 असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अज्ञात आरोपीने अंदाजे 4 ते 5 दिवसांपूर्वी या अनोळखी तरुणीची हत्या करून तिला सूटकेस बॅगमध्ये ठिकाणी आणून टाकले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यामुळे परिसरात प्रचंड खळबळ माजली असून या प्रकरणाचे गूढ उकलण्याचे मोठे आव्हान पेण पोलिसांसमोर उभे आहे.
नाव दशरथ रामदास गावंड, राहणार दुरशेत, दुरशेत सरपंच. मी सदर दुर्शेत ते राष्ट्रीय महामार्ग चुनाभट्टी इथे सलग 2-3 दिवस मुलीला सिक्युरिटी इथे कॉलेजला जात असल्यामुळे तिला सोडण्यासाठी मी दुर्शेत फाटा येथे सलग 3-4 दिवस घेऊन जात होतो. परंतु तिथं थोडा सौम्यवास येत होता रस्त्यावरून जाताना चुनाभट्टीच्या 100 मीटर अंतरावर. नंतर चौथ्या पाचव्या दिवशी तिथं उग्रवास थोडा वाढल्यामुळं मी सदर जागेची पाहणी करण्याकरता आम्ही रात्री 10:30च्या सुमारास मी सरपंच दशरथ गावंड आणि माजी उपसरपंच शरद गावंड या त्या जागेवरती गेलो आणि सदर जागेवरती गेल्यानंतर दुर्शेत रस्त्याच्या साईडपट्टीच्या बालगंगा नदीच्या बाजूला तिथे एक बॅग नजरेत आली. त्या बॅग नजरेत आल्यानंतर आम्ही सदर जवळ गेल्यानंतर थोडासा वास त्या बॅगेतून येत असल्याचे आम्हाला दिसून आले. नंतर मग आम्ही रात्रीची वेळ असल्यामुळं 10:30चा टायमिंग असल्यामुळं आम्ही सदर जास्त पाहणी करता आली नाही, म्हणून आम्ही सकाळी पुन्हा त्या जागेवरती 10 वाजता पोहोचलो. सोबत खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणाताई सोबत होत्या. त्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर आम्ही टेमकर साहेबांना सुद्धा फोन केला. टेमकर साहेब सुद्धा तिथे आल्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर थोडीशी चेन उघडी होती आणि चेन बॅगची उघडी असल्यामुळे तिथे निदर्शनास आलं की त्या बॅगेमध्ये केसांचा गठ्ठा दिसत होता. त्याच्यानंतर मग असे त्या केसांवरती एक चाप लावलेला सुद्धा दिसत होता. त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ते मृत प्रेत हे महिलेचं असल्याचं आढळून आले.
निलेश, आज दुर्शेत गावातील सरपंच दशरथ गावंड यांनी सकाळी 10-10:30च्या सुमारास आम्हाला माहिती दिली की दुर्शेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय. तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे 30 ते 40 वयोगटातील महिला जातीच्या एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते. जवळपास 4 ते 5 दिवस झाले असतील, म्हणून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं पाचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.